मुंडेंच्या समर्थकांनी सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवले आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस हे बीडच्या दौऱ्यावर असताना ही घटना घडली आहे. धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी सुरेश धस यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. शिरसाळ्याच्या पोलीस ठाणा परिसरामध्ये सुरेश धस यांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर आणण्यात आलं. धनंजय मुंडेंचे समर्थक पोलिसांच्या ताब्यात आहेत. मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव आणत विविध प्रकारचे आरोप सुरेश धस यांनी आरंभले आहेत. सुरेश धस यांच्याकडून होणाऱ्या या आरोपांच्या निमित्तानं संतप्त झालेल्या धनंजय मुंडेंच्या समर्थकांनी धसांना आंदोलनाच्या द्वारे दौऱ्याच्या दरम्यान काळे झेंडे दाखवले आहेत. सुरेश धस यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणारे समर्थक हे धनंजय मुंडेंचे आहेत आणि ते आत्ता आपल्याला टीव्ही स्क्रीनवर घोषणाबाजी देताना दिसत आहेत. धनंजय मुंडे यांना विविध आरोपांकरवी नामोहरम करण्याचा राजकीय डाव आहे असा या समर्थकांचा आरोप आहे. या समर्थकांना पोलिसांनी आंदोलनानंतर ताब्यात घेतलं, त्यांना शिरसाळ्याच्या पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. विजय चिडे आमचे सहकारी प्रतिनिधी जोडले गेले आहेत. विजय, हे आंदोलन ठरवून झालं का?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर परळीहून जे आहे ते गोपीनाथ गडावरून गोपीनाथ मुंडे यांचं दर्शन घेऊन आमदार भाजपाचे आमदार जे आहे सुरेश धस हे बीडकडे निघाले असताना सिरसाळा गाव म्हणून मदत लागतं या ठिकाणी जे आहे ते काही तरुण जे आहे ते रस्त्याने जात असताना त्या ठिकाणी अचानक सुरेश धस यांचा ताफा जो आहे तो समोर आला आणि त्या तरुणाकडून काही तरुणाकडून जे आहे ते घोषणाबाजी या ठिकाणी झालेली. मुंडे मुंडेंच्या समर्थकाकडून ही घोषणाबाजी करण्यात असल्याचा आरोप जो आहे तो त्या ठिकाणून झालेला आहे. मात्र आता यामध्ये एक तरुणाला जे आहे ते पोलिसांनी सिरसाळा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्या तरुणाला सध्या आता याच पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. या ठिकाणी आता सध्या ठेवण्यात आलेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी जे आहे ते अधिकारी देखील येतील आणि संबंधित तरुणाची जी आहे ती चौकशी देखील या ठिकाणी करणार आहे. कारण मुंडेंचे समर्थक या ठिकाणी होते, मात्र यामध्ये एकच तरुण जो आहे तो असा आता पोलिसांच्या हाती लागलेला आहे. त्याची आता चौकशी जी आहे ती आता या सिरसाळा पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. मात्र यामध्ये जर पाहिलं गेलं ज्यावेळी या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस तरुण आणि पोलिसांमध्ये हुज्जत देखील झाल्याचा राडा जो आहे तो आपल्या दृश्यांमध्ये दिसून आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस या संदर्भात काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सर
विजय, याचबरोबर एक आणखी मुद्दा असा उपस्थित होतो की आंदोलकांचं नक्की म्हणणं काय आहे आणि सुरेश धसांवर त्यांचा राग का आहे?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर परळी जाणून बुजून बदनाम केलं जात असल्याचा आरोप जो आहे तो आंदोलकांकडून केला गेला. परळीमध्ये देखील आमदार सुरेश धसांना काळे झेंडे दाखवण्यात आले. धनंजय मुंडेंवरती आरोप खोटे आरोप करत असल्याचं त्यांच्याकडून म्हणण्यात आलं आहे आणि त्यामुळं सुरेश धसांवरती हा राग जो आहे तो कुठेतरी आंदोलक व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सर
विजय, एक आणखीन मुद्दा असा उपस्थित होतो इथे की या संपूर्ण प्रकरणाचं पुढचं पर्यवसन काय आणि यानंतर सुरेश धसांना अशाच प्रकारच्या आंदोलनांना सामोरं जावं लागेल का?
नक्कीच जर पाहिलं गेलं त्या संदर्भात काळे झेंडे दाखवले त्यानंतर सुरेश धस यांची प्रतिक्रिया जी आहे ती आपण घेतली होती. मात्र यामध्ये जर पाहिलं गेलं तर सुरेश धस जे आहे त्यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. चार चौघांनी काळे झेंडे दाखवल्याने काही होत नाही, संविधानाने अधिकार दिलेला आहे ते त्यांच्या पद्धतीने करतात. मात्र जेव्हा ते कोणी त्यांचे नेते आता आमच्या मतदारसंघात येतील त्यावेळेस आमचेही समर्थक असं काही करतील असं देखील सुरेश धस यांनी म्हणलं होतं. मात्र आता वारंवार जे आहे ते हा प्रकार दुसऱ्यांदा आज दिवसभरामध्ये घडताना पाहायला मिळाला होता. कारण सुरेश धस हे मस्साजोगच्या दौऱ्यावरती त्यानंतर महादेव मुंडे यांच्या कुटुंबाची भेट घेऊन ते परळीकडे निघाले होते. परळीमध्ये एका कार्यक्रमात त्या ठिकाणी जात असताना त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. तर त्यानंतर बीडकडे रवाना जात असताना शिरसाळा या गावामध्ये देखील काही तरुणांकडून जे आहे ते धनंजय मुंडेंच्या समर्थकांकडून घोषणाबाजी करण्यात आली. तर काही जणांची पोलिसांसोबत हुज्जत देखील झालीच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं. मात्र यामुळे आता कुठेतरी आमदार सुरेश धस यांना आता नागरिकांच्या रागाला जे आहे ते मुंडेच्या समर्थकाला जे आहे ते सम तोंड द्यायला समोर जावं लागत आहे.
विजय, मग एक आणखी असा उपस्थित होतो प्रश्न, तुम्ही आत्ताच म्हणालात की सुरेश धसांची प्रतिक्रिया आली की भविष्यात ज्या वेळेला विरोध करणाऱ्यांचे नेते त्यांच्या गावात येतील त्यावेळेला त्यांनाही विरोधाचा सामना करावा लागेल. म्हणजे थोडक्यात परळी बीड हा परिसर काही शांत होण्यातला नाहीये.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर सुरेश धस यांच्या ते प्रतिक्रिया जे आहे ते कुठेतरी आता तसंच वाटून येत आहे. कारण ज्यावेळेस आष्टी मतदारसंघ हा सुरेश धसांचा बालेकिल्ला समजला जातो त्या ठिकाणी ज्यावेळी आता परळीमध्ये आल्यानंतर त्यांच्या विरोधात घोषणाबाजी झाली होती. त्यानंतर आता जेव्हा इकडील नेते ज्यावेळेस आष्टी मतदारसंघात जातील त्यावेळेस त्यांच्या विरोधात अशी घोषणाबाजी होऊ शकते असा अंदाज जो आहे तो आता यामधून दिसून येत आहे. सर
या प्रकरणामध्ये आणखी एक तपशील आपल्याला असा विचारायचा आहे की ज्या पद्धतीचं हे आंदोलन आहे या आंदोलनाच्या साठी मुळातच मुंडेंकडून सांगण्यात आलं होतं का हे उत्स्फूर्त आंदोलन आहे?
जर पाहिलं गेलं तर अचानकपणे हे आंदोलन जे आहे ते घडून आल्याचं आपल्याला यामध्ये दिसून येत आहे. कारण अचानकपणे एक किंवा दोन व्यक्तीचं हे आंदोलन आहे. कारण सिरसाळा या गावासंदर्भात सुद्धा पाहिलं गेलं तर अवघे काही दोन ते चार तरुण होते आणि त्याचबरोबर परळीमध्ये देखील काही चार ते आठ दहा जण जे आहे ते काळे झेंडे घेऊन त्या ठिकाणी अचानकपणे आले होते. त्यामुळे यामध्ये जे आहे ते परळीचं नाव बदनाम होणार असल्याचा आरोप जो आहे तो त्या आंदोलकांकडून करताना पाहायला मिळालेला आहे. सर.
धन्यवाद विजय या सगळ्या तपशिलाच्यासाठी.